आज आपण फक्त 10 मिनिटांमध्ये चटपटीत अशी सोयाबीन वडी इथे फ्राय केलेली आहे. कमी मसाल्यामध्ये कमी वेळेमध्ये चटपटीत अशी सोयाबीन वडी खूप छान पद्धतीने आपण फ्राय केलेली आहे. बनवायलाही खूप सोपी आहे, झटपट तयार होते. तुम्ही इथे शेजवान चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग सॉससोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर आपल्याला सोयाबीन वडी लागणार आहे आणि मस्त अशी आपण ही फ्राय करणार आहोत. तर तुम्ही आवाजावरून बघू शकता छान अशी ही सोयाबीन वडी आपली कुरकुरीत झालेली आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने इथे कुरकुरीत अशी सोयाबीनची वडी फ्राय करणार आहोत. तर इथे मी मोठी वाटी भरून सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर एक ताटामध्ये काढून घेतल्या, छान अशा निवडून घेतलेल्या आहेत. कारण सोयाबीन जर जास्त दिवसाची जर असेल तर त्याच्यामध्ये छोटे छोटे आळ्या असतात किंवा सोंडेसुद्धा निघू शकतात. सोयाबीन चांगली निवडून घ्यायची. ही सोयाबीन मी इथे पॅकेटमधलीच वापरलेली आहे, तर अगदी स्वच्छ अशी होती, अजिबात खराब निघलेली नाही. आता जी रेग्युलर आपण घरामध्ये आणतो भाजी बनवण्यासाठी किंवा भातामध्ये सुद्धा मी सोयाबीन घालत असते आवडती मुलांना म्हणून, तर त्याच्यामध्ये ज्या मोठ्या मोठ्या अशा सोयाबीनच्या वड्या होत्या मी त्याच निवडून घेतलेल्या आहेत. तुम्ही दुकानामधून सुद्धा अशा पद्धतीची सोयाबीनच्या मोठ्या मोठ्या वड्या ज्या भेटतात त्या आणू शकतात. तर बघा आता ही सोयाबीन आपल्याला गरम पाण्यामध्ये एक 10 मिनिटासाठी ठेवायची. तर पातेल्यामध्ये इथे मी मोठे 2 ग्लास पाणी चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलं. सोयाबीन बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण अशी सोयाबीन घालून आता ही 10 मिनिटासाठी अशी साईडला ठेवूया. तर आता आपण एक भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलेला आहे. आता दही चमच्याने अगोदर आपण छान असं फेटून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने ही वडी खायला खूप छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. अगदी कुरकुरीत अशी सोयाबीनची वडी तयार होते, नक्की बनवून बघा. तर आता आपण एक वाटी दही घेतले, ते चमच्याने अशा पद्धतीने छान असं आपण फेटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. तर बघा दही हलकंसं इथे आपलं सैलसर झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दही चमच्याने फेटून घ्यायचं आहे अगोदर. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेऊया. पाव चमचा याच्यामध्ये मी जिरा पावडर घालून घेतली. अर्धा चमचा आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया. छान कलर येतो, जास्त तिखट नाहीये. तर आता याच्यामध्ये पाव चमचा मी जिरा पावडर घालून घेतली, धना पावडर घालून घेतली आणि एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेऊया. सर्व जिन्नस छान अशी एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीची सोयाबीन कुरकुरीत करून दिलेली मुलांना खूप आवडेल, तर नक्की तुम्ही बनवून बघा. आणि बघा आता आपण मसाले घालून घेतलेले दह्यामध्ये छान असे चमच्याने एकत्र करून घेऊया. दह्यामध्ये मसाले आपण अशा पद्धतीने एकत्र करून घेतलेले आहेत. आता मसाले एकत्र करून झाले. आता याच्यामध्ये आपल्याला 3 छोटे चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. तर कॉर्नफ्लॉवर घातल्याने काय होतं की सोयाबीनच्या वडीवरती छान असं मसाल्याचं एक कोटिंग येतं आणि अगदी मस्त असं कुरकुरीत लागतं. बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान असं मऊ.
अशा पद्धतीची सोयाबीनची वडी आपली छान तयार होते. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घातली. आता तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर घालायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा घालू शकता, मैदासुद्धा घालू शकता आणि तांदळाचं पीठही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण हे छान असं कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये एकत्र करून घेतले, मसाले, दही आणि कॉर्नफ्लॉवर छान असं एकजीव करून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता एकत्र करून घेऊया पुन्हा एकदा आणि हा मसाला आपला छान असा तयार झालेला आहे. बघा याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, पाणी घालायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने हा मसाला तयार झाला आहे. आता सोयाबीनसुद्धा आपली 10 मिनिटांसाठी छान अशी पाण्यामध्ये भिजली. आता याच्यामधलं गरम पाणी काढून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला जे काही सोयाबीनच्या वड्यांमध्ये पाणी आहे ते छान असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सोयाबीनमध्ये अजिबात पाणी आपल्याला ठेवायचं नाही, मग ते जास्त तळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागू शकतो किंवा तेलामध्ये घातल्यानंतर तेलासुद्धा असं बाहेर उडू शकतं कढईच्या, कारण ओलसरपणामुळे. तर त्याच्यामुळे आपल्याला चांगलं सोयाबीन वडी जी आहे ती अशी पिळून घ्यायची, हाताने चांगलं पाणी काढून घ्यायचं. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला आपण जे मिश्रण बनवून घेतलं आहे मसाल्याचं याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर बघा आता संपूर्ण वड्या इथे मी अशा पद्धतीने त्याच्यामधलं जे पाणी आहे ते काढून घेते आणि मसाल्यामध्ये आपण आता लगेच या एकत्र करून घेऊया. सोयाबीनच्या वड्यांमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, जेवढं काढून घेता येईल तेवढं पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, म्हणजे तळण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यामध्ये जर पाण्याचा अंश जर राहिला तर तेलसुद्धा बाहेर कढईच्या उडू शकतं, अंगावरती सुद्धा उडू शकतं. त्याच्यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण पाणी जे आहे ते सोयाबीन वड्यांमधलं काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये मला अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी वाटतंय तर 1 चमचा याच्यामध्ये मी अजून कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं. आता छान असं हे मी हाताने एकजीव करून घेते, म्हणजे सोयाबीन वड्यांवरती जे आहे ते छान असं हे मसाल्याचं कोटिंग येईल आणि खाताने खूपच छान लागेल. तर बघा आता अशा पद्धतीने मी हाताने चांगलं एकजीव करून घेतलंय. याच्यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही. छान असं सोयाबीनवरती कोटिंग आलेलं आहे या मसाल्याचं. अशा पद्धतीने आपण आता हे तयार करून घेतलंय. तर बघा आता हे छान असं हे आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती मी अगोदरच तेल ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा असं संपूर्ण जे आहे वड्यांचं मिश्रण जे आहे ना आपण सोयाबीन घातलेलं आहे संपूर्ण असं तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे ना ते अगदी असं कोरडं कोरडं होत नाही. तर बघा आता याच्यामध्ये आपल्याला सोयाबीनची एक एक वडी सोडायची, सोबतच न सोडायची, अशी एक एक करून सोडायची, म्हणजे अगदी सुट्टी अशी एक एक छान मस्त तेलामध्ये आपल्याला ही तळता देखील येते, एकमेकाला अजिबात चिकटत नाही. तर बघा मी अशा पद्धतीने अगोदर 7-8 सोयाबीनच्या वड्या तेलामध्ये सोडून घेतल्यात. कडकडीत असं छान तेल तापलं होतं, गॅस आपण मध्यम केलाय, कमी करू नका, कमी याच्यावरती जास्त वेळ लागेल तळायला आणि त्या कुरकुरीसुद्धा होणार नाहीत. तर कडकडीत असं तेल तापलं की गॅस इथे मी मध्यम केला आणि मध्यम गॅसवरती छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात. तर मस्त अशा बाहेरून अशा क्रिस्पी आणि आतून थोड्याशा मऊ अशा पद्धतीच्या ह्या वड्या आपल्या तयार होतात. आता एक बॅच इथे मी काढून घेतली, आता दुसरीसुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, गॅस कमी केलेला आहे, मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला एक एक करत सोयाबीन अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायची आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. मस्त कलर येतो आणि छान अशी कुरकुरीत लागते. तर बघा आता मी दुसरी बॅचसुद्धा इथे सोयाबीनची तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. ही सुद्धा मी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते.
आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. छान अशी अगदी तेलामध्ये कुठेही चिकटलेली नाही. एक एक करत सोडायची म्हणजे अगदी मोकळ्या सुटसुटीत अशा या वड्या खूप छान तयार होतात. या बनवण्यासाठी आपल्याला फक्त 10 मिनिटं लागतात आणि अशा पद्धतीने झाऱ्यावरती सगळ्यासोबत घ्यायच्या आणि अशा पद्धतीने तेलामध्ये झाऱ्या ठेवायचा, खालीवर करायच्या म्हणजे सगळ्या बाजूने छान अशा या तळल्या जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर बघा आता ह्याच पद्धतीने संपूर्ण इथे मी सोयाबीनच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त कलर आलेला आहे, छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे. तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल की ह्या सोयाबीन वड्या किती छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे. या बनवण्यासाठी मला फक्त 10 मिनिटं लागलेले आहेत. शेजवान चटणीसोबत खा किंवा सॉससोबत खा, चिंचेची चटणी करा, पुदिन्याची चटणी करा, कोणत्याही चटणीसोबत किंवा अगदी फक्त सॉससोबत जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. आणि ही सोयाबीन वडी फ्राय करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही किंवा खूप काही मसालेसुद्धा लागते नाही. तर अशा पद्धतीने सोयाबीन फ्राय नक्की बनवून बघा. लहानांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. घरामध्ये छोटा मोठा काही कार्यक्रम असेल, बर्थडे असेल, कोणी पाहुणे आले तर अशा पद्धतीची सोयाबीन फ्राय तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Asha lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.